आज महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा महानिकाल लागला. यामध्ये महायुतीच्या दोनशे अठ्ठावीस, महाविकास आघाडीच्या सत्तेचाळीस तर इतर तेरा उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. यामध्ये महायुतीमध्ये भाजपचे एकशे बत्तीस, शिंदे गटाचे पंचावन्न तर अजित पवार गटाचे एक्केचाळीस उमेदवार विजयी झाले आहेत. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचे सोळा, ठाकरे गटाचे एकवीस तर शरद पवार गटाचे दहा उमेदवार विजयी झाले आहेत. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेले काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी यांना दारुण पराभव पत्करावा लागला. अन्य तेरा जागांवर अपक्ष आणि इतर पक्षांनी यश मिळवलंय. काँग्रेस पक्षाच्या दिग्गज नेत्यांचा या निवडणुकीत पराभव झाला आहे. प्रमुख विजयी उमेदवारात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, आदित्य ठाकरे आदींचा समावेश आहे. तर प्रमुख पराभूत उमेदवारात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी मंत्री बच्चू कडू आणि मनसेचे नेते अमित ठाकरे यांचा समावेश आहे.